शंभूराजेची कुस्ती कैलासवासी पैलवान वासुदेव गोपाळ चव्हाण यांचे स्मरणार्थ आहे. संताजी वासुदेव चव्हाण, संताजी बाबा आपण आखाड्यावरती या, आपल्या शुभास्ते कुस्ती लागते.
संख्याचं पोर काय बंद झाले काय की
लगेच प्रारंभ होतोय. या दोन्ही कुस्ती एकदम आहेत. एन I S कुस्ती कोच संजय पाटील सर नेरले आपली पंच पण नियुक्ती आखाड्यावरती या. पाच नंबरच्या कुस्ती, पाच नंबरच्या दोन्ही कुस्ती आखाड्यावरती आहेत. शबास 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 शबास. मान्य श्री संताजी वासुदेव चव्हाण, संताजी बाबा आखाड्यावरती या. शक्ती सावंत, शक्ती चला आखाड्यावरती. शक्ती कुठं वॉर्मअप करतोयस तू? शक्ती हात वरती का? भोसले व्यायामशाळेचा शक्ती आलाय का अभिजित?
गेला इथे करायला.
अभिजित सर, शक्ती आहे का? चल शक्ती, पाहुणे आखाड्यावरती आलेले आहेत. भोसले व्यायामशाळा शक्ती,
सज्जन चव्हाण आणि राजन चव्हाण या दोघांनी आखाड्यामध्ये यायचंय.
हा मारा फोटो.
भोसले व्यायामशाळेचं कोण आलंय का?
सज्जन चव्हाण.
अण्णा येत नाही तिथे गेला बोरगाव.
वासुदेव गोपाळा चव्हाण एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान, त्यांचे चिरंजीव संताजी चव्हाण आखाड्यावरती आलेला आहे.
पण विचारते अण्णा कुठे गेले.
शंभूचा जोडीदार बहुतेक येत नाही. बराच पुकार दिला आपण. हो हो हो, शबास शबास शबास. किती हात घालायला लागतोय. हा, किती हात घालायला लागतोय. हा, राजेने किती हात घातला बरं का. बस, दहा पुकार दिले त्याला शक्तीला. शक्ती आलेली नाही. कुस्ती जोडताय का बघा. शक्ती बहुतेक आलेली नाही. बरेच पुकार दिले, येस नाही नो नाही. काय त्याचा निर्णय घेता तुम्हीच घ्या. बाजूला घ्या जरा. आखाड्यावरली गर्दी कमी केली तर फार बरं होईल. हा, पुढची कुस्ती अंकुश आणि प्रतीक चला.
तिला येऊ नको मग सांगितलं बोरगावकरांनी.
अंकुश चल. अंकुश कुठे वॉर्मअप करतोयस? अंकुश चल,
पुस्तक किती पाच हजार नको घे तुला म्हणणार.
अंकुश चल. प्रत्येक माहिती सुधीरची कुस्ती लावली आहे. सुधीर चला आखाड्यावरती. हा, प्रतीक आलेला नाही. सुधीरची कुस्ती लावली जाते.
आणि आखाड्यावरती मात्र कब्जा घेतला सत्यजित ना. नागराचा एक लढवय्या पोरगा, गेल्या तीन चार वर्षात महाराष्ट्रात धुमाकूळ घालणारा हा सत्यजित पाटील आहे. रुस्तुमे हिंद विष्णुपंत नागराळे यांच्या गावचा आणि शाहूपुरी तालमीचे वस्ताद, एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान अशोक नागराळे बापूंचा पुतण्या आहे. असा पैलवानकीचा कुस्तीचा वसाने वारसा जपणारा सत्यजित गेल्या गेल्या कब्जा घेतलेला आहे. आणि त्याच्या खालच्या बाजूला जो आहे तो रामा माने आहे, वारणा तालमीला सराव करतो. पुकारले, सगळ्यांना पुकार दिले, वेळेत या आणि सहकार्य करा. अंकुश चल की, कुठं आहेस अंकुश तू? समीर यात, चल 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 चल, शबास.
चला बघू, चला. चल समीर आपला यात, समीर आपला येऊ दे आता का.
समीरचा जोडीदार आलेला आहे. अंकुश चल, सुधीर चला, चला कडे होते.
सोडत नाही नारळाचं, सोडत नाही.
सत्यजित मात्र रामावरती कब्जा आणि तिथंच कुस्ती चितपट.
चला.
टाळे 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 टाळे. ट्रिपल महाराज चॅम्पियन कुंडलिक गायकवाड.